पत्नीकडून फोन, बँक खाते, पासवर्ड मागणे हे केवळ अविश्वासाचे लक्षण नसून तो घरगुती हिंसाचाराचा प्रकार मानला जातो. अनेकदा आपण हे वर्तन नवऱ्याचा हक्क म्हणून गृहीत धरतो, पण आधुनिक कायदे आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने ही एक नैतिक, मानसिक आणि आर्थिक हिंसा आहे. स्त्रीच्या वैयक्तिक आयुष्याचा, तिच्या गोपनीयतेचा, स्वायत्ततेचा आदर केला गेला पाहिजे. पण जेव्हा पती पत्नीला तिचा फोन उघडून दाखवायला लावतो, तिचे सोशल मीडियाचे संदेश चेक करतो, बँकेच्या व्यवहारावर नजर ठेवतो, तिला तिचे खाते, पासवर्ड सांगायला लावतो, तेव्हा तो तिच्या वैयक्तिक हक्कांमध्ये अनधिकृतपणे हस्तक्षेप करत असतो. याला कंट्रोलिंग बिहेवियर म्हणतात आणि तो मानसिक छळाचाच एक प्रकार आहे. घरगुती हिंसाचार म्हणजे केवळ मारहाण नव्हे, तर मानसिक दबाव, आर्थिक नियंत्रण, वैयक्तिक स्वातंत्र्यावर बंधने हे देखील त्यातच मोडते. भारतातील घटस्फोट कायदा, घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पाचमध्ये अशा वागणुकीविरोधात तक्रार करण्याचा अधिकार महिलेला दिलेला आहे. अनेकदा महिला या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. कारण काय, तर समाजात संसार टिकवायचा आहे हा दबाव अधिक असतो. पण हळूहळू अशा वागणुकीचा मानसिक आरोग्यावर खोल परिणाम होतो. महिलांना सतत नियंत्रणाखाली ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. हे वर्तन घरातल्या मुलांवरही परिणामकारक ठरतं. त्यांच्यासमोर एक विषारी सहजीवनाचं चित्र उभं राहतं. आणि म्हणूनच जर एखादी महिला अशा परिस्थितीत असेल तर तिने तिला कायद्याने मिळालेला आधार घेणं गरजेचं आहे. सल्लागार, महिलांचे हेल्पलाईन सेंटर, वकील आणि विश्वासू मित्र यांचा आधार घ्यावा. सुसंवादातून प्रश्न सुटत नसतील तर त्याची तक्रार करून स्वतःचं मानसिक आणि आर्थिक स्वातंत्र्य अबाधित ठेवणं हेच योग्य आहे.